सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. जिल्ह्यात कृषी विभागामार्फत खरीप हंगामपूर्व हुमणी कीड नियंत्रणासाठी नाविन्यपूर्ण स्पर्धा आणि अभियानाचं आयोजन करण्यात आलंय. दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या वर्षासाठी हुमणी कीड नियंत्रण मोहिमेला सुरुवात झाली असून या स्पर्धेत शेतकऱ्यांनी सक्रिय सहभाग नोंदवावा असं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलंय. हुमणी कीड नियंत्रण मोहीम शुभारंभ समारंभात ते बोलत होते. करवीर तालुक्यातील बेले इथं हा कार्यक्रम नुकताच झाला. Kolhapur जिल्हा कृषी विभागाच्या वतीनं दोन एप्रिल ते सात जून दरम्यान खरीप हंगामपूर्व हुमणी कीड नियंत्रण मोहीम राबवण्यात येते. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या उपस्थितीत करवीर तालुक्यातील बेले इथं संजय कारंडे यांच्या शेतात हुमणी कीड नियंत्रण मोहीम राबवण्यात आली. यावेळी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी जालिंदर पांगरे आणि उपविभागीय कृषी अधिकारी अरुण भिंगारदेवे प्रमुख उपस्थित होते. जिल्ह्यात येणारा खरीप हंगाम हुमणीमुक्त करण्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी या स्पर्धेत उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवावा असं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलं. कृषी विभाग दोन एप्रिल ते सात जून दरम्यान हुमणी कीड नियंत्रण मोहीम राबवत आहे. या स्पर्धेत मंडल स्तरावर आकर्षक बक्षिसही ठेवण्यात आली आहेत. उर्वरित कालावधी शेतकऱ्यांनी स्पर्धेत सहभागी होऊन खरीपाचा हंगाम हुमणीमुक्त करावा असंही त्यांनी सांगितलं. या मोहिमेअंतर्गत हुमणी कीड नियंत्रणासाठी मंडल कृषी अधिकारी स्तरीय स्पर्धा राबवण्यात येते. या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या शेतकऱ्यांनी प्रकाश सापळे तयार करून तसंच कामगंध सापळे लावून जास्तीत जास्त हुमणीचे भुंगे पकडून कृषी विभागाकडे जमा करावेत. जे शेतकरी सर्वाधिक भुंगे पकडून कृषी विभागाकडे जमा करतील अशा शेतकऱ्यांना आकर्षक बक्षीस दिलं जाणार असल्याचं जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी जालिंदर पांगरे यांनी सांगितलं. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी एकतीस मे पर्यंत अर्ज करणं आवश्यक आहे. सात जून दोन हजार पंचवीस पर्यंत पकडलेल्या भुंग्यांच्या वजनावर विजेता घोषित होणार आहे. यावेळी तालुका कृषी अधिकारी युवराज पाटील यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.